शिरूर तालुक्यातील सणसवाडी येथे मयूरनगर दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दुर्गामाता उत्सवात सामाजिक भान जपत समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आला असून खेळ रंगला पैठणीचा या सांस्कृतिक कार्यक्रमातील विजेत्या महिलांना बक्षिसांचे वितरण माजी आमदार अशोक पवार यांच्या हस्ते करण्यात आले. समाजातील गरजूंना मदत करून त्यांचा सन्मान करणाऱ्या या स्तुत्य उपक्रमाचे ग्रामस्थांनी स्वागत केले. दुर्गामाता उत्सवाच्या निमित्ताने मंडळाच्या वतीने सांस्कृतिक, प्रबोधनात्मक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भक्तांसाठी रेड कार्पेट स्वागत, सीसीटीव्ही सुरक्षा व्यवस्था यासह उत्तम नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला एम एस सी बी जामखेडचे नितीन महाजन, शिक्रापूरचे Sumit Jadhav, H D F C bank manager Shinde, Bajaj समितीचे माजी सदस्य दत्तात्रय हरगुडे, उपसरपंच राजेंद्र दरेकर, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष वैभव यादव, माजी उपसरपंच विजयराज दरेकर, मनसे जिल्हाध्यक्ष रामदास दरेकर, पुणे जिल्हा नियोजन समितीचे माजी पंडित अप्पा दरेकर, शिरूर पंचायत समिती माजी सदस्य सविता दरेकर, माजी सरपंच सुनंदा दरेकर, ग्रामपंचायत सदस्य ललिता दरेकर, सुनीता दरेकर, माजी चेअरमन सुहास दरेकर, कैलास दरेकर, उद्योजक प्रशांत दरेकर, निलेश नाना दरेकर, विठ्ठल दरेकर, नवनाथ दरेकर, बाळकृष्ण दरेकर, मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण दरेकर, उपाध्यक्ष अशोक करडे, खजिनदार रविराज सुनवणे, सचिव उत्तम दरेकर, संचालक अनिल गोटे, पंढरीनाथ गोरडे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी व दुर्गामाता भक्त उपस्थित होते.